सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा याची तयारी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपल्याला या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा 2020 यावर्षी जो पेपर झाला होता त्या पेपरमध्ये कोणते उतारे आले होते त्या उतार्यांचा अभ्यास विद्यार्थ्यांना आपल्याला आजच्या तासिकेत पाहायचा आहे. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी 2020 साली जो पेपर मध्ये उतारा क्रमांक पहिला आला होता तो उतारा क्रमांक 1 विद्यार्थ्यांनो आता आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी स्क्रीनवर मुलांना तुम्हाला या ठिकाणी उतारा दिसत आहे. स्क्रीनवर दिसणारा हा जो उतारा आहे हा उतारा विद्यार्थ्यांनो 2020 साली नवोदय परीक्षेला येऊन गेलेला हा उतारा मुलांनो स्क्रीनवर आपण पाहतोय. चला विद्यार्थ्यांनो, उतारा सोडवत असताना उतार्या कशा पद्धतीने सोडवावं याची सविस्तर माहिती तुम्हाला यापूर्वीच्या एका तासिकेत मी मुलांना दिलेली आहे. अगदी त्याच पद्धतीने हा उतारा मुलांना आपण या ठिकाणी आता सोडवणार आहोत. तर सर्वप्रथम उतारा वाचन करत असताना मुलांनो उतार्याचा अर्थ समजून घेत आकलनपूर्वक उतार्याचं वाचन करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, या उतार्यातील जे कठीण शब्द आहेत, ज्या शब्दांचे अर्थ तुम्हाला माहीत नाहीत त्या शब्दांचे अर्थ समजून घ्यायचे आहेत. चालू तासिकेत तुम्हाला ज्या शब्दाचा अर्थ समजणार नाही तो शब्द तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचा आहे आणि जेव्हा तुम्ही घरी इतर वेळेस उतारे सोडवत असाल त्यावेळेस विद्यार्थ्यांनो तुम्ही <clears throat> तुमच्या शिक्षकांना त्या उतार्यातील शब्दांचा अर्थ विचारून उतारा समजून घ्यायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण उतार्याचं वाचन करूया. उतारा क्रमांक 1. प्रवास हा मनोरंजक आणि शैक्षणिक दोन्ही प्रकारचा असतो. पहा, जो प्रवास असतो, आपण प्रवासाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतो, हा जो प्रवास असतो <clears throat> हा मुलांनो मनोरंजक असतो, तसेच शैक्षणिक, शैक्षणिक म्हणजे आपल्याला काहीतरी शिकवणारा देखील प्रवास हा असतो. तो नेहमीच शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग मानला गेलेला आहे. पहा विद्यार्थ्यांनो, प्रवासातून शिक्षण कसं आहे, तर ज्यावेळेस आपण प्रवासात असताना आपण नवीन ठिकाणी जातो, नवीन ठिकाणी गेल्यावर त्या ठिकाणी काही नवीन गोष्टी पाहतो, त्यातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. म्हणून प्रवास हा नेहमीच महत्त्वाचा भाग मानला गेलेला आहे. <clears throat> युरोपमध्ये एखाद्या तरुणाने युरोपमधील खूप देशांतून प्रवास केला असेल तरच तो पूर्णतः शिक्षित मानला जातो. पहा, आपल्या पृथ्वीवर 7 खंड आहेत. त्या 7 खंडांपैकी युरोप हा एक खंड आहे. तर <clears throat> या युरोपमध्ये काय आहे? तर एखाद्या तरुणाने युरोपातील खूप देशांतून जर प्रवास केलेला असेल तरच तो तरुण पूर्णतः सुशिक्षित मानला जातो. प्राचीन भारतात देखील आपल्या ऋषींना प्रवासाचे मोठे मूल्य माहीत होते. आपला जो प्राचीन इतिहास आहे त्यामध्ये जे ऋषी मुनी होते त्यांना देखील प्रवासाचं <coughs> खूप मोठं मूल्य माहीत आहे. पहा विद्यार्थ्यांनो, इथं मूल्य हा शब्द आलेला आहे. पहा, मूल्य या शब्दाचा अर्थ काय होतो? चला चॅटमध्ये पाठवा बरं, तो कोणाला माहिती आहे का मूल्य म्हणजे काय? कारण प्राचीन भारतात आपले जे ऋषी होऊन गेलेले आहेत ह्या ऋषींना प्रवासाचं मोठं मूल्य माहीत होतं. तर मूल्य माहीत होतं म्हणजेच प्रवासाची किंमत माहिती होती, प्रवासाचं महत्त्व माहीत होतं. अशा पद्धतीने प्रवास हा खूप महत्त्वपूर्ण या ठिकाणी होता. चला, त्यांनी सर्वांसाठी भारताच्या विविध भागात असलेल्या तीर्थस्थळांना भेटी देणे हे धार्मिक कर्तव्य आहे कर्तव्य बनवले आणि भारतीयांमध्ये त्यामुळे एकत्वाची भावना वाढीस लागली. सर्व भारतीयांमध्ये एकत्वाची, आपण सर्व एक आहोत याची भावना त्या ठिकाणी वाढीला लागली आहे. तर अशा पद्धतीचा हा उतारा आहे. विद्यार्थ्यांनो, या उतार्यातील ज्या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजला नसेल तो अर्थ तुम्ही समजून घ्यायचा आहे. चला आता यानंतर विद्यार्थ्यांनो, आता या उतार्यावरील प्रश्न आपण पाहूया. पहा, उतार्यावरील पहिला प्रश्न आहे. जर पहा प्रश्न क्रमांक 1, जर एखाद्याला खरे शिक्षण हवे असेल तर टिंबटिंब महत्त्वाचं आहे. पहा, जर खरं शिक्षण पाहिजे असेल तर काय महत्त्वाचं आहे? पहा, अभ्यास करणं महत्त्वाचं आहे, काम करणं महत्त्वाचं आहे, का प्रवास करणं महत्त्वाचं आहे, का ध्यान करणं महत्त्वाचं आहे? चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये तुमचं उत्तर या ठिकाणी पाठवायचं आहे. विद्यार्थ्यांनो, चॅट बॉक्समध्ये तुम्ही फक्त तुम्हाला जे प्रश्न विचारले जातील त्याचे उत्तर पाठवण्यासाठी चॅट बॉक्स वापरायचा आहे. इतर मुलं दुसऱ्या काही कमेंट टाकत आहेत त्या मुलांनी इतर कोणतीही चर्चा यात न करता फक्त प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी याचा वापर करायचा आहे. पहा, एखाद्याला खरे शिक्षण हवे असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? पहा, चॅट बॉक्समध्ये आपल्याला या ठिकाणी दिसल की या ठिकाणी प्रवास हा मनोरंजक आणि शैक्षणिक आहे. यामध्ये पहा, नेहमी या ठिकाणी आलेला आहे की युरोपात एखाद्या तरुणाने खूप देशांतून प्रवास केला असेल तरच तो पूर्णतः शिक्षित मानला जातो. म्हणजे पहा, सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी प्रवास करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हा जो प्रश्न आहे, जर एखाद्याला खरे शिक्षण हवे असेल तर या ठिकाणी प्रवास करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांना येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक 62 आता आपण पाहणार आहोत. तर पहा, 62वा क्रमांकाचा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द मनोरंजक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे? पहा, मनोरंजक या शब्दाशी समानार्थी असणारा शब्द पुढीलपैकी कोणता आहे? उतार्यामध्ये मनोरंजक शब्द आलेला आहे, मग या मनोरंजक शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे हे तुम्ही ओळखून सांगायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. पहा, मनोरंजक, मनोरंजक या शब्दासाठी समानार्थी शब्द मुलांना तुम्ही ओळखायचा आहे आणि त्याचं उत्तर या ठिकाणी पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, 2020 साली हा उतारा आलेला होता आणि विद्यार्थ्यांनो मागील काही 4-5 वर्षापासून उतार्यामध्ये काही कठीण प्रश्न येतात असे की ज्या प्रश्नाचं उत्तरात तुम्ही कन्फ्यूज होता आणि त्या ठिकाणी तुमचे गुण कमी होत आहेत. तर या ठिकाणी आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की मनोरंजक या शब्दाचा समानार्थी शब्द शोधायचा आहे. तर या ठिकाणी मनोरंजक या शब्दाचा <coughs> समानार्थी शब्द जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही पर्याय ड्रॉप करायचे. तर शैक्षणिक आणि मनोरंजक हे काही समानार्थी शब्द नाहीत. मनोरंजक म्हणजे दमवणारे, थकवणारे हे पण नाही होणार. त्यानंतर सनसनाटी, सनसनाटी म्हणजे अशी काही बातमी की <coughs> ज्याच्यामुळे खूप अचानक सगळ्यांना धक्काच बसेल अशी बातमी, ही पण काही मनोरंजक म्हणून समानार्थी असणार नाही. तर मनोरंजक या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे दृश्यावलोकन, हा मनोरंजक शब्दाचा <coughs> समानार्थी शब्द आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो 62व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. चला या ठिकाणी ज्या ज्या विद्यार्थ्यांनी डी हे उत्तर पाठवलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यानंतर पुढील 63वा प्रश्न पहा. टिंबटिंब भेटी देणे हे प्राचीन भारतामध्ये पवित्र मानलं जातं. पहा, टिंबटिंबला भेटी देणं हे प्राचीन भारतातील पवित्र मानलं जातं. कशाला भेटी देणं हे पवित्र मानलं जातं? तर पहा, शिक्षण संस्थांना भेटी देणं, तीर्थस्थळांना भेटी देणं, शहराला भेटी देणं का व्यापाराला भेटी देणं पवित्र मानलं जातं?
हे मुलांना आपल्याला ओळखायचे. तर या प्रश्नाचं उत्तर मुलांना आपल्याला उतार्यातच सापडणार आहे. तर पहा, या ठिकाणी आलेलं आहे की भारताच्या विविध भागात असलेल्या तीर्थस्थळांना भेटी देणं हे धार्मिक कर्तव्य बनवले. हे काय झालं? एक धार्मिक कर्तव्य त्या ठिकाणी बनवलेलं आहे. मग पहा आता या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर, तर टिंबटिंबला भेटी देणे प्राचीन भारतामध्ये पवित्र मानलं जायचं. तर धार्मिक कर्तव्य म्हणजेच धार्मिक गोष्टी ह्या पवित्र असतात, त्यामुळं या ठिकाणी प्रश्न देखील शब्द फिरून या ठिकाणी विचारलेला आहे. तर या ठिकाणी टिंबटिंबला भेटी देणं हे प्राचीन भारतामध्ये पवित्र मानलं जात होतं, तर तीर्थस्थळांना भेटी देणं हे प्राचीन भारतामध्ये पवित्र मानलं जात होतं. म्हणून 63व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढचा प्रश्न 64व्या क्रमांकाचा प्रश्न पहा, या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. लोकांनी जर टिंबटिंब भरपूर केला तर त्यांच्यामध्ये एकत्वाची भावना येते. पहा, लोकांनी काय भरपूर केल्यानंतर एकत्वाची भावना, एकत्वाची भावना म्हणजे आपलेपणाची भावना, आपण एकमेकांना आपलंसं मानू शकतो. हे कशामुळे येईल? प्रवास केल्याने येईल, वादविवाद केल्याने येईल, का खेळ यामुळे येईल, का प्रश्नोत्तर प्रकारामुळे येईल? पहा, या प्रश्नाचं देखील उत्तर विद्यार्थ्यांना उतार्यात आलेलं आहे. पहा, भारतीयांमध्ये यामुळे एकत्वाची भावना वाढीस लागली. आता या ठिकाणी यामुळे शब्द आला, तर यामुळे म्हणजेच काय, कशामुळे? <coughs> तर लोकांनी तीर्थक्षेत्राला भेटी दिल्या, तीर्थक्षेत्राला भेटी दिल्यामुळे एकत्वाची भावना निर्माण झाली. आणि तीर्थक्षेत्राची भेटी का दिल्या? तर त्या ठिकाणी प्रवासाचं मूल्य, प्रवासाचे महत्त्व यांना माहीत होतं. म्हणजे थोडक्यात प्रवास केल्यामुळेच एकत्वाची भावना वाढीस लागलेली आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, हा जो 64व्या क्रमांकाचा प्रश्न आहे, तर <coughs> लोकांनी जर टिंबटिंब भरपूर केला तर त्यामध्ये एकत्वाची भावना वाढीस येते, तर लोकांनी जर प्रवास भरपूर केला तर त्यांच्यामध्ये एकत्वाची भावना येते. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जे प्रश्न आहेत या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट उतार्यात नाहीये. आतापर्यंत दोन प्रश्न आले की त्या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट उतार्यात नाही, परंतु उतारा जर आपण वाचून आकलनपूर्वक समजून घेतला तर त्या प्रश्नाचं उत्तर मुलांनो आपल्याला उतार्यात सापडतं. चला, 64व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाठवलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला मुलांनो, यानंतर 65व्या क्रमांकाचा प्रश्न पहा. ऋषी म्हणजे टिंबटिंब माणूस होय. पहा, ऋषी, ऋषी कोणाला म्हणायचं? ऋषी कशा प्रकारच्या माणसाला म्हणतात? तर विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल हे मुलांना आपण ओळखायचंय आणि <clears throat> त्याचा पर्याय क्रमांक विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये तुम्ही पाठवायचा देखील आहे. पहा, ऋषी म्हणजे टिंबटिंब माणूस. पहा, या ठिकाणी आपल्या उतार्यात आलं होतं की आपल्या प्राचीन ऋषींना देखील प्रवासाचं महत्त्व माहीत होतं आणि म्हणून त्यांनी तीर्थक्षेत्रांना भेटी देणं पवित्र मानलं की त्यातून लोकांचा प्रवास होईल. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा त्यांना अभ्यास होता आणि त्यामुळंच ऋषींनी जे सांगितलं ते लोकांना पटलं आणि लोक तीर्थक्षेत्रांना भेटी देण्याच्या उद्देशाने फिरू लागले. म्हणजे थोडक्यात ते प्रवास करू लागले. आणि हे कोणाच्या लक्षात आलं? ऋषींच्या. का बरं लक्षात आलं? कारण ऋषी हे हुशार होते, त्यांना माहिती होतं लोकांनी प्रवास केला तर लोक हुशार होतील, त्यांना जास्तीत जास्त गोष्टी माहिती होतील. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे, ऋषी म्हणजेच विद्वान माणूस, ऋषी म्हणजेच विद्वान माणूस होय. आणि म्हणून 65व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए येणार आहे. विद्यार्थ्यांनो, हा जो उतारा पाहिला, या उतार्यात 3 प्रश्न असे होते की त्या प्रश्नांचं उत्तर उतार्यात डायरेक्ट कुठेही आलेलं नाहीये. म्हणजे सध्या नवोदय प्रवेश परीक्षेचा जो पेपर सेट केला जातो त्यामध्ये भाषा विषयातील प्रश्नामध्ये अशा पद्धतीचा खूप वापर केला जातो. त्यामुळे उतारा काळजीपूर्वक वाचणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर 2020 साली अजून एक उतारा जो आला होता तो एक उतारा आपण पाहूया. उतारा क्रमांक 2 हा देखील मुलांना आता या ठिकाणी आपण समजून घेऊया. चला सर्वप्रथम उतार्याचं वाचन करू आणि उतारा समजून घेऊया. पहा, उतारा क्रमांक 2. हेमा आपल्या बिछाण्यावर तिच्या खोलीच्या छताला चिटकवलेल्या चांदण्याकडे पाहत पडली होती. पहा, हेमा नावाची मुलगी होती, ती तिच्या बिछाण्यावर तिच्या खोलीत छताला चिटकवलेल्या चांदण्याकडे पाहत पडलेली होती. म्हणजे तिच्या घरात छताला त्या ठिकाणी चांदण्या चिटकवलेल्या होत्या, त्याकडे ती पाहत होती. तिला कोणतेच कपडे बरोबर नीट बसत नव्हते म्हणून ती उदास होती. आणि ह्या हेमाकडे जे काही कपडे होते त्यातील एकही ड्रेस तिला नीट बसत नव्हता, म्हणजे नीट येत नव्हता, म्हणून ती त्या ठिकाणी उदास झालेली होती. तेच कपडे ती आलटून पालटून घालत होती, पण एकतर ते फार घट्ट होते किंवा फार तोकडे होते. पहा, ते कपडे कसे व्हायचे? घट्ट व्हायचे. घट्ट व्हायचे म्हणजेच अव्वल व्हायचे. आणि दुसरा एक शब्द दिला त्यांनी, किंवा ते फार तोकडे व्हायचे. पहा, कपडे तोकडे होतात, कपडे तोकडे होतात म्हणजेच कपडे त्या ठिकाणी आपरे होत होते, लहान होत होते.
कपड्यांनी भरलेलं कपाट आणि तिला त्यातले काहीच घालता येत नव्हतं. पहा, कपाट, तिच्याकडे तर कपाट भरून कपडे होते, परंतु त्या कपड्यातील तिला कोणतेच कपडे घालता येत नव्हते. का घालता येत नव्हते याचं कारणही आहे की एकतर ते फार घट्ट होते किंवा फार तोकडे म्हणजे आपरे झालेले होते, लहान झालेले होते. मग पहा पुढे काय होतं. मग तिला एक अफलातून कल्पना सुचली आणि हेमाला एक कल्पना सुचली. काय कल्पना सुचली पहा. तिचे डोळे चमकले आणि ती आपल्या आईच्या खोलीकडे पळाली. तिला एक काहीतरी कल्पना सुचली, या कपड्यांचं काय करता येईल हे तिला सुचलं आणि ती तिच्या आईकडे पळाली. आता आईला काय म्हणते पहा, आई ग, मला नवीन कपडे हवेत. ती म्हणाली. ती म्हणजे कोण? हेमा आईला म्हणाली. पण माझे सगळे जुने कपडे दान करून टाकल्यानंतरच. माझ्याकडे कपाट भरून जे जुने कपडे आहेत ते सर्व दान करायचे. पहा, कपडे दान करायचे तर दान करायचे म्हणजेच या शब्दाचा अर्थ समजून घ्या, दुसऱ्याला वापरायला असेच देऊन टाकायचे, त्याला म्हणायचं दान करायचे. आता जास्त कपड्यांचा ढीग जमवायचा नाही. कपड्यांचा जास्त ढीग जमवायचा का म्हणजे उगाचच जास्त कपडे घेऊन ठेवायचे का? नाही. तिच्या आईने स्मित केले. पहा मुलांनो, या ठिकाणी हा जो शब्द आहे पहा, तिच्या आईने स्मित केले. हेमाच्या आईने स्मित केलं. स्मित केलं म्हणजे काय केलं? चला चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचं आहे. उतार्यामध्ये असे काही नवीन शब्द येतात की ज्या ठिकाणी त्याचा अर्थ समजत नाही आणि म्हणून आपण कन्फ्यूज होतो. तर असं न होता मुलांना या ठिकाणी आपण समजून घ्यायचं. हेमाच्या आईने स्मित केलं. स्मित केलं म्हणजे काय केलं? तर या ठिकाणी हेमाच्या आईने स्मित केलं म्हणजेच पहा, शंतनू किती हुशार आहे. शंतनूने उत्तर देखील पाठवलं की स्मित म्हणजेच हसली. तिची आई गालातल्या गालात हसली आणि तिला जवळ घेतलं. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, परीक्षेला असे काही नवीन शब्द आले तर आपण तिथं कन्फ्यूज होतो. पण आपण जर या शब्दांचे अर्थ जाणून घेतले, माहिती करून घेतले तर मुलांनो आपल्याला त्या ठिकाणी त्या प्रश्नामध्ये कसली अडचण येणार नाही. या ठिकाणी स्मित म्हणजे हसणे याचं उत्तर शंतनू, समृद्धी, त्यानंतर श्रावणी, त्यासोबतच श्रेया, प्रणीत या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. महारुद्रचंही उत्तर बरोबर आहे. चला, आणि हेमाला तिच्या आईने जवळ घेतलं. तिची मुलगी दयाळू होती. तर पहा, ही हेमा दयाळू होती. आता दयाळू होती हेमा हे कशाहून कळलं आपल्याला? तर या उतार्यात एक वाक्य आलेलं आहे. ती म्हणते की मला नवीन कपडे घ्यायचे, पण कधी? माझे सगळे जुने कपडे दान करून टाकल्यानंतरच. म्हणजे जुने कपडे दान करायचे, त्यानंतर नवीन कपडे घ्यायचे. म्हणजे हा तिच्यातील दयाळूपणाचा हा गुण आहे.
तर हे तिच्या दयाळूपणाचा गुण आहे हे कोणत्या वाक्यावरून कळलं? तर जेव्हा ती म्हणते की माझे सर्व जुने कपडे दान करायचे आणि नंतरच घ्यायचे, म्हणजे हा तिच्यातील दयाळूपणा आपल्या लक्षात येतो. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो हा उतारा आपण समजून घेतला. आता पहा या उतार्यात आलेले प्रश्न आता आपण सोडूया. आधीचा पहिला जो उतारा घेतला मुलांनो, त्यामध्ये 3 प्रश्नांची उत्तरं उतार्यात डायरेक्ट नव्हती, ती आपल्याला उतार्याचं आकलन करून उत्तरं काढावी लागली. आता या उतार्यात असे किती प्रश्न आहेत ते देखील आपण पाहूया. पहा 66वा प्रश्न, हेमा आपल्या बिछाण्यावर पडली होती, कारण का पडली होती? पहा ती दमली होती म्हणून. चांदण्याकडे आवडीने पाहत होती, तिला छताला चिटकवलेल्या चांदण्या पाहायला आवडत होत्या म्हणून पडली होती ती. का तिला कोणते कपडे घालावे हे कळत नव्हते, का ती आळशी मुलगी होती. पहा या ठिकाणी 4 उत्तर आलेली आहेत. तर या 4 उत्तरापैकी योग्य उत्तर कोणतं आहे? पहा उतार्यात जरी आपण जाऊन आलो तरी पहा उतार्यात तुम्हाला दिसल. या ठिकाणी आपल्या लक्षात येतं उतार्यामध्ये की हेमा संदर्भात उतार्यात जी माहिती दिली त्यावरून कळतं. पहा हेमा छताकडे छताला चिटकवलेल्या चांदण्याकडे पाहत पडली होती, तिला कोणतेच कपडे नीट बसत नव्हते म्हणून ती उदास होती आणि तेच तेच कपडे घालून ती त्या ठिकाणी उदास देखील झालेली होती.
चला विद्यार्थ्यांनो, पहिल्या प्रश्नाचं आपण उत्तर पाहत आहोत. तर या ठिकाणी या प्रश्नाचं आपल्याला उत्तर सापडलेले, हेमा आपल्या बिछाण्यावर पडली होती कारण तिला कोणते कपडे घालावे हे कळत नव्हते, कारण सर्व कपडे तिला लहान होत होते, घट्ट होत होते, त्यामुळं तिला कोणते कपडे घालावे कळत नसल्यामुळे ती बिछाण्यावर पडलेली होती. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी या प्रश्नाचं आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न मुलांना आता आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक 67 आता आपण या ठिकाणी पाहूया. तिला आपल्या कपड्यापैकी कुठलेच कपडे घालता येत नव्हते. पहा, तिला हेमाला तिच्याकडे जे कपडे होते त्यापैकी कुठलेच कपडे घालता येत नव्हते. काय कारण होतं? तर ते फॅशनेबल नव्हते, ते फार भडक रंगाचे होते, का तिला निवड करता येत नव्हती, का त्यापैकी कुठलेच कपडे तिला बरोबर नीट बसत नव्हते. पहा विद्यार्थ्यांना, उत्तरात आलेलं आहे की त्यापैकी कुठलेच कपडे तिला नीट बसत नव्हते, त्यामुळं तिला तिच्याकडे कपाट भरून कपडे जरी होते तरी ते तिला घालता येत नव्हते. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 68 आता आपण पाहूया. कपड्यांचा ढीग जमवायचा. पहा, कपड्यांचा ढीग जमवायचा याचा समानार्थी शब्द कोणता पहा बरं. कपड्यांचा ढीग जमवायचा म्हणजे कपडे साठवायचे, कपडे वाटायचे, का कपडे भागीत वापरायचे, का कपडे देऊन टाकायचे. पहा, कपड्यांचा ढीग जमवणे, ढीग जमवणं म्हणजेच कपडे, यापैकी कोणता पर्यायाचं उत्तर असू शकतं विद्यार्थ्यांनो? तुम्ही चॅट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचे. पहा, कपडे जर देऊन टाकत गेलो तर कपड्यांचा ढीग जमल का? नाही जमणार, म्हणून डी पर्याय उत्तर नाही आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कपड्यांचा ढीग जमवायचा म्हणजे कपडे साठवून ठेवायचे. साठवून साठवून जास्त कपडे झाले की त्या ठिकाणी कपड्यांचा ढीग जमल. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो 68व्या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर देखील बरोबर दिलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 69व्या क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. 69वा प्रश्न पहा, हेमा आहे. पहा, आता हेमा ही कशी मुलगी आहे? आधाशिया मुलगी आहे, दानशूर मुलगी आहे, आप मतलबी मुलगी आहे का कंजूस मुलगी? पहा विद्यार्थ्यांनो, हेमा कशा पद्धतीची मुलगी आहे या ठिकाणी चार पर्याय आलेले आहेत. तर या चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे ते मुलांना तुम्ही ओळखायचं आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर योग्य काय आहे ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं देखील आहे. पहा या ठिकाणी उत्तर पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. शंतनू, आरोही मध्ये, त्यासोबतच जान्हवी, वाहिद, सोहम या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर देखील बरोबर पाठवलेलं आहे. चला मुलांना, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल हे आता आपण समजून घेऊया. हेमा ही दानशूर मुलगी आहे. पहा आता दानशूर मुलगी कशामुळे म्हणता येईल? कारण त्या मुलीने आईला सांगितलं की मला नवीन कपडे घ्यायचेत, पण कधी घ्यायचे? माझ्या जवळचे सर्व कपडे अगोदर दान करायचे, दुसऱ्याला देऊन टाकायचे फुकटमध्ये, माझे कपडे दान करायचे आणि नंतरच घ्यायचे. ह्या वाक्यावरून आपल्या लक्षात येतं की हेमा ही दानशूर मुलगी आहे. म्हणून 69व्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी 70वा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. दान करणे याच्या विरुद्धार्थी शब्द आहे. दान करणे या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? दान करणे, देणे, देणे म्हणजेच देऊन टाकणं, स्वीकारणे, स्वीकारणे म्हणजे आपल्याकडे घेणे, वाटणे म्हणजेच देऊन टाकणं, खर्च करणे म्हणजे हे पण देऊन टाकणं. तर दान करणे या ठिकाणी याचा विरुद्धार्थी शब्द होतो स्वीकारणे. कारण दान करणं म्हणजे दुसऱ्याला देऊन टाकणं आणि स्वीकारणे म्हणजे आपल्याला घेऊन टाकणं. म्हणून दान टाकणे या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द स्वीकारणे हा होणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आज आपण या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा 2020 साली जे भाषा विषयातील उतारे आलेले आहेत त्यातील दोन उतारे मुलांना आज आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. कालच्या तासिकेत विद्यार्थ्यांना आपण 2020 साली मानसिक क्षमता चाचणी या विषयातील आकृत्या कोणत्या आल्या होत्या त्या आकृत्या आपण समजून घेतल्या. आजच्या तासिकेत आज आपण दोन उतारे समजून घेतलेले आहेत. यातील दोन उतारे देखील आपण पुढच्या तासिकेत समजून घेणार आहोत. विद्यार्थ्यांनो, उद्या रविवार आहे. रविवारी मी तुम्हाला 100 गुणांचा 80 प्रश्न असणारा 100 गुणांचा पेपर सोडवायला पाठवणार आहे. तो पेपर सर्व विद्यार्थ्यांनी OMR शीटची प्रिंट काढून त्यावरील गोल रंगवत हा पेपर मुलांना तुम्ही सोडवायचा आहे. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही हॉल तिकीट डाउनलोड केलेले नसतील त्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचे आहेत आणि हॉल तिकीटवरील नंबर टाकून या ठिकाणी पेपर देखील मुलांना तुम्ही सोडवायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. उद्याच्या परीक्षेची सर्वांनी चांगली तयारी करून घ्यायची आहे.